नमस्कार मंडळी, Shandar marathi recipe आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळी उठता क्षणी आपण काय बनवतो? पोहे बनवतो, उपमा बनवतो किंवा एक दिवस अगोदर आपण तयारी केली असेल तर इडली आणि डोसा पण बनवतो. पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला जास्त पौष्टिक खायचं आहे आणि थोडंसं काहीतरी वेगळं खायचं आहे, म्हणजे मुलांनाही आवडायला पाहिजे आणि घरच्या सगळ्यांनाही आवडायला पाहिजे. त्यासाठी मी तुमच्यासोबत आज एकदम मस्त आणि पौष्टिक रेसिपी शेअर करणार आहे. मोठंसं भांडं घ्या आणि त्यामध्ये आपल्याला एक लहान वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि ह्या ज्वारीच्या पिठाचं माप अर्धा कप प्रमाणे आहे. ही वाटी मी अर्धा कपाने सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की 100 ते 125 ग्राम ज्वारीचं पीठ आहे आणि जितक्या क्वांटिटीमध्ये आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे तितक्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला बेसन घ्यायचं आहे, म्हणजे चण्याचं पीठ घ्यायचं आहे. आणि सोबतच या नाश्त्याच्या बाइंडिंगसाठी अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्या. एकाच वाटीने माप घ्यायचं आहे. कोणतीही वाटी घरातली सेट करा, त्या वाटीने माप घेतलं की परफेक्ट रेसिपी होणार आणि माप चुकण्याची सुद्धा जरा सुद्धा शक्यता नसते. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. आता ह्यासोबतच काही आपल्याला मसाले घ्यायचे आहेत ज्याच्याने या रेसिपीची चव आणखीन वाढायला पाहिजे. सर्वप्रथम इथे रंग येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर वापरायची आहे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आहे, म्हणजे हे पण रंग येण्यासाठीच आहे, तिखटसाठी नाही. तुम्ही वाटलंच तर तिखटपणासाठी याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट वापरू शकता, पण ह्या नाश्त्यामध्ये तिखटपणा येण्यासाठी पुढे आणखीन काही जिन्नस वापरणार आहे. रेसिपी पूर्ण पहा. 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा काळी मिरी पूड, ओवा घ्यायचा आहे 1 चमचा. आणि ओवा कधीही या नाश्त्यामध्ये वापरत असाल तर ह्याला असा हाताने क्रश करून वापरा, ओव्याचा फ्लेवर चांगला येतो, अगदी समोसासारखा फ्लेवर येतो, म्हणून ओवा या नाश्त्यामध्ये वापरायचाच आहे. 1 ते 1.5 चमचा सफेद तीळ वापरायचा आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. एखादी फेटणी घ्या किंवा एखादा चमचा घ्या, त्याच्याने अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारे या पिठामध्ये सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम टाईपमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. म्हणून थोडं थोडं पाणी वापरायचं आहे जेणेकरून ह्याच्या गाठी बनल्या नाही पाहिजेत. तर मंडळी पाहू शकता, थोडं थोडं पाणी मिक्स करून असं मीडियम घट्ट आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. ना ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट बनवायचं आहे ना ह्याच्यापेक्षा जास्त पातळ बनवायचं आहे. परफेक्ट असा आपल्याला बॅटर अगोदर बनवून घ्यायचा आहे. आता ह्या बॅटरला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. तर मंडळी इथे आपल्याला एक वाटण बनवायचं आहे ज्याच्याने ह्या नाश्त्याची चव एकदम चमचमीत होणार आणि पौष्टिक सुद्धा होणार. सर्वात अगोदर आपल्याला मिक्सरचं लहानसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आला असं लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. 1 चमचा जिरे टाकायचे आहे आणि ह्या वाटणला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे अगोदर. असं आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. आता ह्या वाटणमध्ये आपल्याला 1 वाटी मोड आलेली मटकी वापरायची आहे. तुमच्याकडे मोड आलेली मटकी नसेल तर अख्खे मूग वापरू शकता मोड आलेले, ज्याच्याने हा नाश्ता जास्त पौष्टिक होणार. यासोबतच एक गाजर घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे, कसाही आबडधोबड तुम्ही कापू शकता. एक ढोबळी मिरची आणि एक कांदा घ्यायचा आहे. आता ह्यांना आपल्याला जास्त बारीक करायचं नाही, इतकं बारीक करायचं आहे की ते दाणेदार दिसायला पाहिजे. जास्त बारीक केला तर नाश्त्याची चव निघून जाणार. तर मंडळी आपण पाहू शकता अगोदर आपण मिरचीचं वाटण वाटून घेतलं, नंतर ह्याच्यामध्ये काही भाज्या ॲड केलेल्या आहेत आणि ह्याला असं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, एकदम दाणेदार, चव एकदम भन्नाट येते. आता ह्या सर्व भाज्यांना आपल्याला ज्वारीच्या पिठाच्या बॅटरमध्ये काढून घ्यायचं आहे. संपूर्ण भाज्या अगोदर आपण असं बारीक करून घ्यायचं किंवा एखादा चॉपर वापरा, त्या चॉपरमध्ये सुद्धा आपण बारीक करून घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा टमाटर एकदम बारीक कापून घ्यायचा आहे आणि सोबतच भरपूर प्रमाणामध्ये इथे बारीक कापलेली कोथिंबीर. आणि शेवटी या नाश्त्यामध्ये दही नाही वापरायची आहे, आपल्याला इथे एक लिंबाचा रस वापरायचा आहे. चव सुद्धा बॅलन्स राहील आणि थोडासा आंबूसपणा आला की चवीला आणखीनच भन्नाट लागेल. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. भाज्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. या नाश्त्यामध्ये प्रथिने आहे, फायबर आहे, कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे. इतका भन्नाट चवीचा होतो, शिवाय जास्त पौष्टिक सुद्धा होतो. ह्या नाश्त्यामध्ये मी इनो सोडा दही नाही वापरणार आहे. जबरदस्त असा टेस्टी नाश्ता होणार आहे. एकदा ही रेसिपी तुम्ही करून पहा आणि माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी आपण पाहू शकता सर्व जिन्नस या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता ह्या पिठाला आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत एका बाजूने एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे. तर मंडळी आपण पाहू शकता बॅटर 3 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटल्यामुळे बॅटरला फेस सुटलेला आहे आणि बॅटरमध्ये हवा भरली गेल्यामुळे बॅटर एकदम हलकं फुल झालेलं आहे. असं केल्याने तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरज पडणार नाही, नाश्ता आपोआप टम्म फुगणार. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे. रवा चांगला भिजायला पाहिजे म्हणून ह्याला 10 मिनिटं आपण झाकून ठेवू, जेणेकरून बॅटर एकदम परफेक्ट सेट होणार. आता इथे नाश्त्यासाठी चटणी बनवायची आहे, त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा उडदाची डाळ वापरायची आहे आणि ह्या उडदाच्या डाळीला आपल्याला जवळपास 20 ते 25 सेकंद चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ही नरम पडायला पाहिजे आणि थोडीशी शिजायला पाहिजे, म्हणजेच की परतून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. ह्याचा रंग जास्त लाल होऊ देऊ नका, म्हणजेच की याला करपू देऊ नका. तुम्ही वाटलंच तर उडदाच्या डाळीजागी चण्याची डाळ सुद्धा वापरू शकता किंवा उडीद डाळ व चण्याची डाळ दोन्ही वापरलं तरी काही हरकत नाही. या डाळीला 30 ते 40 सेकंद परतून झाल्यावर हलकासा लाल रंग आलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या व सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, व एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घ्यायचा आहे किंवा कसाही कापला तरी चालेल. आता कांद्याचा, मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला जवळपास 1 मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त वेळ शिजवून घेऊ नका, म्हणजे जास्त लाल होईपर्यंत आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं नाही. तुम्ही वाटलंच तर कांद्याबरोबर टमाटर सुद्धा वापरू शकता, तुम्हाला लाल चटणी बनवायची असेल, पण मी थोडीशी वेगळी चटणी बनवून दाखवत आहे आणि ह्याची टेस्ट ही अप्रतिम येते बरं का.
जवळपास एखाद मिनिटापर्यंत कांद्याला मी परतून घेतलेला आहे आणि हलकासा कांदा बदामी रंगाचा झालेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला इथे अर्धी वाटी ओलं नारळ वापरायचं आहे. किसून वापरलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. पण सुकं खोबरं वापरल्यावर तुम्हाला थोडा वेळ जास्त परतावं लागेल याला, म्हणजेच की जवळपास 2 मिनिटापर्यंत परतून घ्यावं लागेल. आणि ओलं नारळ वापरलं की तुम्ही न परतून घेता सुद्धा ही चटणी बनवू शकता, पण थोडंसं परतून घेतलं की चव थोडीशी चांगली येते. ओल्या नारळाला सुद्धा मी एकाच मिनिटापर्यंत परतून घेतलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाला की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता सोबतच भरपूर प्रमाणात हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. बारीक नाही कापलं तरी चालेल. चव चांगली येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर आता तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, पातळ किंवा घट्ट, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि चटणीची कन्सिस्टन्सी मी इतकी घट्ट ठेवलेली आहे, जास्त पातळ ठेवलेली नाही. तर त्यानुसारच तुम्हीसुद्धा मसाल्यामध्ये पाणी वापरून जसं तुम्हाला खायला आवडतं चटणी तशी तुम्ही बनवू शकता. आणि हो, आता मी हे सर्व मसाले परतून घेतलेले आहेत तेलामध्ये, तर ह्याला तडका देण्याची काहीच गरज नाही. न तडका देता सुद्धा ही चटणी आरामात 1 ते 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे जेव्हा तुम्ही कोणताही नाश्ता बनवला तर त्यासाठी ही चटणी वापरू शकता. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो. 10 मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. रवा आहे, रवा भिजल्यानंतर सेट होतो आणि थोडासा घट्टपणा येतो. पाहू शकता हलकासा घट्टपणा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा 1 ते 2 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. जितक्या चांगल्या प्रकारे याला फेटणार आणि जितकं जास्त फेटणार तितकाच नाश्ता एकदम मस्त लुसलुशीत होणार आणि मधून एकदम जाळीदार टम्म फुगणार. म्हणून ह्याला फेटणं फारच गरजेचं आहे. भिजत ठेवण्या अगोदरही फेटायचं आणि भिजत ठेवल्यानंतर सुद्धा 1-2 मिनटं फेटायचं, जास्त नाही फेटायचं, 2च मिनटं फेटायचं आहे. ना इनो वापरायचा आहे ना सोडा वापरायचा आहे. असं चांगल्या प्रकारे फेटलं की बॅटरमध्ये मस्तपैकी हवा भरली जाते आणि पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. चला तर मंडळी, आता फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो. तर मंडळी, इथे नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला लहानसा नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. तुम्ही मोठा नॉनस्टिक पॅन घेतला तरी चालेल. आणि पॅनला मधून आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, काही थेंब तेल लावायचं आहे आणि चांगल्या प्रकारे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची आहे, असं पसरवून टाकायची आहे. एकाच जागी टाकू नका, थोडीशी अशी पसरवून टाका. सोबतच थोडेसे सफेद तीळ असे पसरवून टाकायचे आहेत. नाश्ता लुकिंगला एकदम चांगला दिसेल, म्हणजे दिसायला एकदम चांगला दिसेल. आता थोडेसे आपल्याला कढीपत्ता टाकायचे आहेत, असे पसरून टाकायचे आहेत. एकाच जागी नाही टाकायचं, पुन्हा पुन्हा बोलतोय. आता याच्यामध्ये आपल्याला 1 पळी किंवा 1.5 पळी बॅटर टाकायचं आहे. हलक्या हाताने असं टाकायचं आहे आणि याला असं पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाड बनवा, जास्त पातळ बनवू नका, हलकंसं जाड बनवा. आणि आता झाकण लावायचं आहे आणि एका बाजूपर्यंत 1 ते 1.5 मिनिटापर्यंत गॅसला मंद ठेवून भाजू द्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे.
आणि वरतून थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. असं हलक्या हाताने असं वरतून तेल पसरून घ्या. आता याला आपल्याला उलटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने उलटून घ्यायचं बरं का, जास्त घाई करायचं नाही. पाहू शकता मंडळी, मस्त खालतून रंग आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे भाजलं गेलेलं आहे. आता आपल्याला ह्याला झाकण लावायची गरज नाही. पुन्हा 1 मिनिटापर्यंत दुसऱ्या बाजूने याला आपण भाजू देऊ. असं एकाच मिनिटापर्यंत दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मग नाश्ता पूर्णपणे एकदम भाजला जातो, अजिबात कच्चा राहत नाही. पाहू शकता, दिसायला जितका चांगला दिसतो तितकाच खाण्यासाठी भरपूरच पौष्टिक आणि चविष्ट नाश्ता आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि पुन्हा अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचं मी संपूर्ण नाश्ते बनवून घेतो. मंडळी, गव्हाच्या पिठाचे आप्पे खाल्ले असाल किंवा गव्हाच्या पिठाचे धिरडे खाल्ला असाल, कित्येक प्रकारचे गव्हाच्या पिठाचे नाश्ते तुम्ही खाल्ला असाल, पण ज्वारीच्या पिठाचा असा ग्लुटेन फ्री नाश्ता तुम्ही एकदा बनवून पहा. भरपूर भाज्या आणि मटकी वापरून किंवा हिरवे मूग वापरून असा नाश्ता एकदा बनवला, लहानांनाच काय मोठ्यांना सुद्धा आवडेल. दोन्ही बाजूने परफेक्ट प्रमाणामध्ये भाजलेला आहे आणि एकदम हलका फुल झालेला आहे, एखाद्या स्पंज प्रमाणे झालेला आहे आणि तोंडात ठेवताच विरघळणारा हा नाश्ता नक्कीच तुम्हाला आवडेल. पाहू शकता मधून भाज्या सुद्धा एकदम मस्त शिजल्या आहेत. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.